जय सद्गुरू फ्रेंड्स, Priyanka Recipe Healthy या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. आज आपण उन्हाळ्याच्या दिवसात अशाच भन्नाट जूस तयार करणार आहोत. तर कमीत कमी फळांपासून जास्तीत जास्त जूस बनवायचा आहे आपल्याला. अशा कडाक्याच्या उन्हाळ्यात बाहेरचं काही पण खायला देण्यापेक्षा आपल्या घरीच अशा पद्धतीचे पदार्थ करून दिलेवरती आपल्यालाही दि दिल्याचं समाधान आणि मुलांनाही खाल्ल्याचं समाधान होतं आणि यामुळे आपल्या मुलांच्या तब्येतीत खूप छान असा फरक पडतो. कारण बाहेरचं खाऊन त्यांना त्रास होतो. या उन्हाळ्याच्या दिवसात बाहेरचं नाहीच दिलं पाहिजे. तर अशा पद्धतीने आपण कमीत कमी फळांमध्ये जास्तीत जास्त जूस बनवणार आहोत आणि तो बनवण्यासाठी आपल्याला काही फळं लागणार आहेत, ती आपण जास्तीत जास्त नाही तर कमीत कमी फळांमध्ये करणार आहोत. तर माझ्याकडे सातच चीकू उरले होते, बाकीचे सगळे मुलांनी खाऊन टाकले होते. एवढ्याच चिकूंमध्ये मी सहा ग्लास जूस बनवून तुम्हाला दाखवणार आहे. तर हा चीकू कडक आहे जरा, पण गोड आहेत. आता मी यामधलं बी पण काढणार आहे आणि ह्याची साल अशा पद्धतीने आपण ह्याचा गर काढून घेणार आहे, जेणेकरून याची साल अशी बाजूला राहिली पाहिजे आणि याचे बी आपल्याला काढून टाकायचे. एकही बी आपल्याला या जारमध्ये मिक्सरच्या जाऊ दिला नाही पाहिजे, कारण मग ते दाताखाली पण व्यवस्थित लागत नाही आणि एकदम दाताखाली कड करकर लागतं आणि चव बिघडते. त्यामुळे आपण फक्त गर टाकायचा आहे, बी पडू द्यायचं नाही मिक्सरच्या जारमध्ये. तर आपण अशा पद्धतीने गर काढून घेतलेला आहे या चिकूचा आणि साल आपल्याला घ्यायची नाही, साल सालीतलं पूर्ण असं काढून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीनेच आपण सगळे चिकूचे गर काढून घेतलेले आहेत आणि अशा जारमध्ये सगळं टाकून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता या जारमध्ये सगळाच गर काढलेला आहे, पूर्ण सात चिकूचे गर काढून घेतलेले आहेत. यामध्ये आता मी तीन चमचे साखर टाकणार आहे आणि तीन चमचे मी थोड्या वेळानं बारीक केल्यानंतर टाकून घेणार आहे. तर आता यामध्ये आपण साखर तीन चमचे टाकली होती, एक ग्लास दूध टाकणार आहोत किंवा दीड ग्लास टाकू शकतो. आणि आपल्याला लगेच हे मिक्सरला लावून घ्यायचं आहे, फिरवून घ्यायचं आहे. मी मिक्सरला फिरवून घेत आहे. तर दोन मिनटं आपल्याला या मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे आणि दोन मिनटं झाल्यानंतर ना आपल्याला बघून घ्यायचं आहे की ह्याचं स्ट्रक्चर कसं आहे, म्हणजे ह्याचा घट्टपणा दाटसरपणा कसा आहे, झालं आहे का हे बारीक ते बघून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये तुम्ही बघू शकता या झाकणाला पण चिकटलेलं आहे. तर यामध्ये आपल्याला आणखीन दूध ओतून घ्यायचं आहे. तुमच्याकडं दूध नसेल तर तुम्ही अर्ध्या प्रमाणात दूध आणि अर्ध्या प्रमाणात पाणी घेऊ शकता, साय पडली तरी पण हरकत नाही. आणखीन मी दोन मिनटं मिक्सरला फिरवून घेत आहे. कडाक्याचे ऊन पडलेले आहे, बाहेरचा पदार्थ दिल्यानंतर ना आपल्या मुलांना त्रासच होणार आहे.
असेच घरगुती प्रयोग करून जूस किंवा इतर काही पण आईस्क्रीम वगैरे करून आपल्या मुलांना खाऊ घालू शकतो आणि त्यांना कोणताही त्रास होणार नाही आणि अशा उन्हामध्ये हेल्दी निरोगी राहणार आहे, त्यांना आजारपणाची शक्यता जास्त भासणार नाही. त्यामुळे तुम्ही घरगुतीच अशा पद्धतीचे पदार्थ करून तुमच्या मुलांना खाऊ घाला. शक्यतो बाहेरचं खाणं टाळूनच टाका. आता आपला जूस तयार झालेला आहे. यामध्ये मी आणखीन तीन चमचे साखर टाकून घेणार आहे आणि एकदा मिक्सरला फिरवून घेणार आहे. तर आपण हे मिक्सरला लावून फिरवून घेणार आहोत. तर अशा गरमीत कडाक्याच्या चिक्कू, द्राक्षे असे ज्या त्या सीझनचे फळं मिळतातच, त्यामुळे तुम्ही ज्या त्या सीझनचे फळं मिळाली का लगेचच घेऊन त्याचा खाऊन उपभोग घेत जावा, कारण ज्या त्या सीझनचे फळं खाल्ल्यानंतर ना आपल्याला काही त्रास होणार नाही आणि आपल्या शरीराला पचेल. तर अशा पद्धतीने आपण ग्लासेस मांडून घेतलेले आहेत. यामध्ये आपल्याला जूस ओतून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने आपण जूस ओतून घेणार आहोत. व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आता आपण असे ग्लास सगळे भरून झालेले आहेत, तर उरला तर आणखीन आणखीन गच्च भरून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीचे जूस पिल्यानंतरनं आपल्याला रखरख होणार नाही, शांत वाटेल आणि मुलांनाही बरं वाटेल. तर माझी मुलं वाट बघतच आहेत की केव्हा मला देते माझी आई हा जूस, केव्हा देणार आहे ते. तर मी आता देणारच आहे. यावरती आपण जरा मधाची छान डेकोरेशन करणार आहोत. असेल तर तुम्ही करू शकता, नसेल तर तुम्ही असंच पिऊ शकता. तर मी यावरती अशा पद्धतीने मधाचं अशा पद्धतीने थोडंसं डेकोरेशन करणार आहे सगळ्याच ग्लासवर किंवा काही गा ग्लासवर. तर तुम्ही बघू शकता एकदम सुंदर दिसतंय ते आणि हे पिताना पण खूपच छान लागतं. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असला तर लाईक करायला विसरू नका. अशा पद्धतीने हे मी डेकोरेशन केलेलं आहे. तर हे डेकोरेशन तुम्हाला कसं वाटते ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा.